नमस्कार मैत्रिणींनो, तर आज एकाच साडीमध्ये दोन वनपीस कसे स्टिच करायचे तर ते मी दाखवते. तर एका मापाची उंची आहे पन्नास इंच आणि दुसऱ्या मापाची उंची आहे बेचाळीस बेचाळीस इंच आणि एका मापाची चेस्ट आहे चोवीस आणि दुसऱ्या मापाची आहे थर्टी साईज. म्हणजे एक नऊ वर्षाच्या मुलीचा आहे आणि एक सतरा वर्षाच्या मुलीचा वन पीस आहे. तर हे बघा, सर्वात आधी मी कॉटनचं अस्तर दोन मीटर आणलं आणि क्रेपचं अस्तर तीन मीटर आणलं. तर वरच्या पार्टसाठी आपण हे कॉटनचं अस्तर मी डबल फोल्डेड घेतलेलं आहे. तर याची उंची काढली मी, तर पंधरा इंच उंची होती मोठ्या मापाची, तर त्यामध्ये अर्धा इंच दीड इंच ॲड केलं आणि साडेसोळावरती मार्किंग करून घेतली उंची. शोल्डर साडेपाच इंच घेतले, मोंढा साडेसहा इंच, तर तीस इंच आपली चेस्ट आहे, तर त्यामध्ये प्लस दोन इंच ॲड केलं. बॉडी मेजरमेंटमध्ये कधीही दोन इंच ॲड करायचं, तर बत्तीस झालं आणि बत्तीसचा चौथा भाग घेऊन प्लस दोन इंच असं मी मार्जिन टाकून घेतलं. कमरेला पण तसंच घेतलेलं आहे. कंबर जेवढी आहे अठ्ठावीस, त्यामध्ये दोन इंच ॲड केलं म्हणजे तीस आणि त्यामध्ये दोन इंच शिलाई मार्जिन असं करून मी मार्क करून घेतलं. हे बघू शकता. यानंतर गळा रुंदी मी सव्वा दोन इंच घेतलेली आहे आणि गळ्याला पान आकार देऊन घेतलेला आहे आणि समोरचा गळा मी ड्रॉ करून घेतला. ही फिटिंग लाईन आहे. यानंतर मी टक्स सांगते तुम्हाला. शक्यतो टक्स मी शिलाई करतानाच टाकते, पण तुम्हाला सांगण्यासाठी पाच ते सहा इंचाचे टक्स टाकायचे. आणि हा पार्ट मी कट करून घेते आणि ॲज it is असाच आपण समोरच्या ह्याच्यावरती ठेवून घेऊया. बॅक पार्टसाठी असाच कटिंग करून घेतला मी आणि जिथे जिथे शोल्डर म्हणजे आहे मार्किंग करून घेतली. आणि यानंतर बघा शोल्डर आणि मोंढा मी टाकून घेतला, हे बघू शकता तुम्ही. आणि बॅकचा गळा मी ड्रॉ करून घेते. बॅकचा गळा हा साडेनऊचा होता, साडेनऊ इंच उंची आणि मटक्या गळ्याचा आपण आकार देणार आहोत. तर सव्वा दोन रुंदी आणि उंची साडेनऊ असं मी घेतलेला होता. हे बघा, एक इंच वरून सोडून द्यायचं आणि आत पाऊन पाव इंच आणि बाहेर अर्धा इंच अशा प्रकारे मार्किंग करून हे बघा मी अशा प्रकारे मटका गळ्याचा आकार देऊन घेतलेला आहे.
असे आपले दोन्ही पार्ट रेडी झाले, बॅक आणि फ्रंटचे मोठ्या मापाचे. तर आता जे आपण नऊ वर्षाच्या मुलीचं छोटं माप काढणार आहोत ते मी ठेवते. तर मी दोन्ही पार्ट एकत्रच कटिंग करणार आहे छोट्या मुलीचे. तर तिची जी चेस्ट होती ती चोवीस इंच होती आणि शोल्डर मी ते पावणे पाच इंच घेतलेलं आहे आणि मोंडा साडेपाच इंच. अशा प्रकारे हे बघा मी ड्रॉ करून घेतलं. आणि याची मी गळा रुंदी घेतलेली आहे पावणे दोन इंच आणि फ्रंटसाठी मी मार्किंग केलेलं आहे आणि गळ्याची उंची पाच इंच घेतली. याची पूर्ण उंची मी साडे अकरा होती तर त्यामध्ये दीड इंच ॲड करून मी तेरा इंच उंची घेतली. यानंतर आपण दोन्ही पार्टच्या स्लीव्ज काढणार आहोत. तर हे बघा मी डबल फोल्डेड चार फोल्डमध्ये कपडा ठेवलेला आहे बाहीचा आणि आपण उंची बाही लांबी आणि रुंदी काढलेली आहे. तर जेवढी चेस्ट आहे तेवढीच रुंदी घ्यायची, म्हणजेच मी साडेआठ इंचाची रुंदी घेतलेली आहे आणि उंची नऊ इंच घेतलेली, त्यामध्ये अर्धा इंच शिलाई मार्जिन ॲड केलं. आणि हे बघा इकडून तीन इंचाची मोंडा म्हणजे रुं रुंदी दिलेली आहे आणि अशा प्रकारे मी आकार देऊन घेतला. वरती आपण छोटासा फुगा बनवणार आहेत, जो की सध्या म्हणजे जो आहे आता सध्या खूपच खूप जणी अशा फुग्याची बाही बनवतात. तर तो फुगा मी वरती साडेतीन इंच वरती घेऊन अशा प्रकारे मी आकार देऊन ही फुग्याची स्लीव्ज मी रेडी करून घेतलेली आहे. तर यानंतर आपण छोट्या मापाची स्लीव्ज घेऊया. तर हे बघा याची उंची मी पाच इंच घेतली, लांबी आणि रुंदी साडेसहा इंच घेतली आणि अशा प्रकारे मी मी बॉक्स ड्रॉ करून घेतला. हे जी आहे मी फुगाबाही बनवणार आहे याची आणि अशा प्रकारे ही पण स्लीव्ज मी कट करून घेतली. हे बघा अशा प्रकारे आपले सर्व अस्तरचे पार्ट वरचे दोन्ही मापाचे कटिंग झाले. यानंतर हे बघा मी साडी घेतलेली आहे. तर सर्व पार्ट कसे ॲडजस्ट करायचे ते पण मी तुम्हाला सांगते. सर्वात आधी जो पदराचा भाग आहे तो घेतला मी आणि तो मोठं माप टाकलं मी. सर्वात आधी फ्रंट आणि बॅक हे मोठ्या मापाचे घेतले. साडीवरती व्यवस्थित ठेवून ॲडजस्ट करून घेतले. हे बघा आपण पूर्ण पदरामध्ये हे दोन्ही पार्ट घेतले. सतरा इयर्सच्या ज्या मुलीचा मी शिवत आहे तर तिचे माप टाकून घेतले. हे बघा तर ते कसं ॲडजस्ट होतंय त्यानुसार मी ठेवून याचं सध्या तरी मधोमध कट करून घेते आणि ज्यावेळेस स्टिच करायचं आहे त्यावेळेस कसं योग्य पद्धतीने बसेल आणि ॲडजस्ट होईल त्यानुसार मी ते ठेवणार आहे, कारण त्यावरती मध्येच डिझाईन आहे, मध्येच प्लेन आहे. त्यामुळे हे बघा याचे काठ मोठे असल्यामुळे जे छोट्या मुलीचं होता वरचा पार्ट तर तो या खाली जे काठ आहे त्यामध्येच बसलेला आहे. तर मग मी त्यामध्येही डबल दोन वेळेस असा कट करून घेतला, कारण फ्रंटसाठी आणि बॅकसाठी. हे बघा ही सिंगल साडी ठेवलेली आहे मी ही अशा प्रकारे. तर याचा पण मी वरचे फ्रंट पार्ट कट करून घेतला. यानंतर मी मोठ्या मापाची स्लीव्ज कट करायला घेते, कारण छोट्या मापाची मी आत्ताच कट करायला घेत नाही, कारण जर साडी कमी पडली तर आपण स्लीवलेस पण ठेवू शकतो. इथे थोडीशी साडी डॅमेज होती तर मी ती साडी बाजूला काढली कट करून, खूप जास्त डॅमेज झालेली होती आणि डाग पण होते त्या साडीवर कशाचे तरी तेलाचे, तर ती मी बाजूला काढली. आणि यानंतर हे बघा ही मोठ्या मापाची जी स्लीव्ज आहे तर जी आपण मुलीच्या छोट्या मुलीच्या मापासाठी जी काढले होते वरच्या साईडचे खालच्या साईडचे काठ, त्याचाच वरच्या साईडचा राहिलेला कपडा आहे आणि त्यातून मी मोठ्या मापाची स्लीव्ज काढून घेतली. यानंतर जी मी साडी राहिली होती का तर त्यामध्ये जेवढी उंची आहे म्हणजे पन्नास इंच मोठ्या मापाची उंची आहे तर तेवढीच पन्नास पन्नास इंच घेऊन आपण अशी साडी कट करून घेतलेली आहे. तर प्लेट्ससाठी कधीही जेवढी उंची आहे तर तेवढाच प्लेटसाठी आपण एक साईडचा कपडा काढून घ्यायचा म्हणजे पन्नास. तर हे बघा आपण बॉडी पार्टवरती पंधरा इंच घेतलं तर मग खाली किती राहिलं पस्तीस इंच, तर त्यामध्ये एक इंच सिलाई मार्जिन घेतलं आणि छत्तीस इंचावरती मी मार्किंग करून अशा प्रकारे ही ड्रॉ करून घेतलेला आहे. तर हे बघा मी खालच्या पार्टसाठी मोठ्या मापाचं हे कट करून घेतलेलं आहे. हे बघा खालच्या साईडचा जो कपडा राहिला तो मी बाजूला काढून घेतला. अशा प्रकारे आपण प्लेटसाठी कपडा काढून घेतलेला आहे मोठ्या मापाचा. हे बघा जी राहिली होती साडी तर तेवढी मी छोट्या मापासाठी कट करून घेतली राहिलेल्या प्लेट्सची अशा प्रकारे. यानंतर आपण जे तीन मीटर क्रेपचं अस्तर घेतलं होतं त्यातलं दोन मीटर बाजूला काढलं आणि एक मीटर एका बाजूला काढलं, एक मीटर छोट्या मापासाठी आणि दोन मीटर जे आहे तर ते मोठ्या मापासाठी मी काढलेलं आहे. आणि यानंतर हे बघा आपण त्रिकोण साईजमध्ये याला फोल्ड करून टाकलं, कारण आंब्रेला कट करणार आहोत आपण. याचा जो आतला कट आहे तो आंब्रेला देणार आहोत. आणि तीस इंचावरती मार्क करून मी कट करून घेतलेला आहे. आणि वरून कमरेच्या साईडला सात इंच आणि अर्धा इंच शिलाई मार्जिन, म्हणजे जेवढी आपली कंबर आहे तेवढं घेऊन मी त्या साईडला मार्क केलेला आहे. हे बघा, खाली थोडासा जॉईंट येत आहे एका साईडला, तेवढा मी जॉईंटसाठी कपडा कट करून घेतला. अशा प्रकारे आपल्या मोठ्या मापाचं अस्तर ही कटिंग झालेलं. यानंतर जे एक मीटर राहिलेलं होतं अस्तर, एक मीटर जे मी काढून घेतलेलं आहे, तर ते काय करायचं हे बघा मी दाखवते. मधोमध ते डायरेक्ट मी फोल्ड करून घेतलं, कारण चाळीसचा पन्ना असल्यामुळे वीस वीस इंचावरती हे बसलं आणि एक फ्रंटसाठी आणि एक बॅकसाठी अशा प्रकारे मी ही बाजूला काढून घेतलं. तर याला मी आंब्रेला कट नाही करणार, याला छोट्या छोट्या प्लेट टाकल्या प्लेट्स टाकल्या तरी चालून जातं छोट्या मापाला. यानंतर बघू शकता छोट्या मापाची आपली स्लीव जी राहिली होती तर मी ती कट करून घेते. जे आपण व बॉडी पार्ट मोठ्या मापाचं वरची जी साईड राहिली होती साडीतली, तर त्यामध्ये आपण स्लीव्ज कट केलेली आहे. तर अशा प्रकारे आपले सर्व पार्ट कटिंग करून झालेले आहेत मोठ्या आणि छोट्या मापाचे. तर कसा वाटला व्हिडिओ हे नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Bye, take care.